नमस्कार मित्रांनो, आपण हे बघत आहात शाळेतले विद्यार्थी आहे, शाळेतले गावातले नागरिक आहे. मी वारंवार सांगतो, देशाचा विकास पंतप्रधान करू शकत नाही, देशाचा विकास मुख्यमंत्री करू शकत नाही, तर गावाचा विकास झाला तर तालुक्याचा विकास होतो, तालुक्याचा विकास झाला तर जिल्ह्याचा विकास होतो, जिल्ह्याचा विकास झाला तर राज्याचा विकास होतो, राज्याचा विकास झाला तर देशाचा विकास होतो. आणि गावाचा विकास करण्यासाठी सरपंच, ग्रामसेवक जबाबदार असतात. गावाचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य जबाबदार असतात. आज या फुलंब्री तालुक्यामध्ये राजनगाव आहे असं पिरबावडा या गणामध्ये असं गाव आहे की या लोकांना मागच्या 70 वर्षापासून अशा पाण्यातून यावं जावं लागतं. आपण बघू शकता हे विद्यार्थी आहे, आपण बघू शकता हे नागरिक आहे, हे वयस्कर नागरिक, महिला मंडळ, हे बघा हे शाळेतले विद्यार्थी या ठिकाणी एवढ्या पाण्यामधून रोज ये जाय करतात. जर गावची अवस्था अशी असेल, गावच्या शाळेत शिकणाऱ्या या महाराष्ट्राचा भविष्य असणाऱ्या तरुण लेकरांचं, नादान लेकरांचं असा अवस्था असेल तर आज विचार करा महाराष्ट्राची अवस्था कशी असेल. तुम्ही म्हणता हे डॅबऱ्यात बसतं, तुम्ही म्हणता स्टंट करतं, पण या लोकांच्या भावना कोण समजून घेणार आहे? या इवला इवल्या लेकरांना रोज पाण्यातून जावं लागतं, यांच्या भावना कोण समजून घेणार आहे? आणि म्हणून आज या राजनगाव मध्ये या ठिकाणी या नागरिकांसमोर या इथल्या जिल्हा परिषद सदस्य त्यांचा तर पदभार गेलेला आहे, इथले पंचायत समिती सदस्य त्यांचा तर पदभार गेलेला आहे, इथले सरपंच, या तालुक्याचे आमदार, या जिल्ह्याचे खासदार यांना निवेदन आहे की आमच्या लेकरांना पाण्यातून जावं लागतंय. अरे तुम्हाला निवडून दिलं बंगले बांधण्यासाठी नाही, अरे तुम्हाला निवडून दिलं गाड्या घेण्यासाठी नाही, आमच्या लेकरांचं भविष्य व्यवस्थित करण्यासाठी. आणि म्हणून या राजनगावच्या लेकरांना येण्या जाण्यासाठी, या राजनगावच्या नागरिकांना येण्या जाण्यासाठी तुम्ही जर का रस्ता पुढच्या 48 तासामध्ये इथं येऊन पंचनामे केले नाही, इथं पुलाची गरज आहे, इथं पोरं वाहून जाण्याची शक्यता आहे, जर का याचं तुम्ही सखोल चौकशी करून मार्गदर्शन केलं नाही. सन्माननीय जिल्हा परिषदचे सीओ साहेब अंकित सर यांना आम्ही इथून फोन केला आणि त्यांना सांगितलं की ग्रामसेवक फोन उचलत नाही, बीडीओ देखील फोन उचलत नाही, जिल्हा परिषदचे अध्यक्ष फोन उचलत नाही, जिल्हा परिषदचे सदस्य फोन उचलत नाही, मग आम्ही समस्या मांडायच्या कुणी? त्यांनी मला फोन केला, मला बोलावलं आणि सांगितलं की साबळे साहेब तुम्ही आमचे कैवारी आहे, आमच्यासाठी एवढी भावना या ठिकाणी व्यक्त करा. मी या ठिकाणी जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांना, मी या ठिकाणी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना चेतावणी देतो, जर का आमचं भविष्य तुम्ही बदलू शकणार नसाल तर आमच्या करातून पगार घेणं बंद करा.
नाहीतर आमचं काम करा. आणि म्हणून इथले लोकप्रतिनिधी आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे अधिकारी, 48 तासामध्ये या गावचा पंचनामा झाला नाही, यांना रस्त्यासाठी पुलासाठी जर का तुम्ही आराखडा तयार केला नाही, डीपीडीसी मध्ये जिल्हा नियोजन समितीमध्ये यांचं काम घेतलं नाही, तर हा सगळाच्या सगळा मोर्चा इथल्या आमदाराच्या किंवा खासदाराच्या घराबाहेर, जिल्हा परिषद सीओच्या घराबाहेर, बीडीओच्या घराबाहेर घेऊन आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. एवढंच एक सांगतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे हे पुन्हा एकदा आक्रमक झालं. पीर बावडा या ठिकाणच्या एका गावामध्ये लहान लहान मुलांना सोबत घेऊन त्यांनी हे आंदोलन केलं. याशिवाय त्यांनी आता जिल्हा परिषद अध्यक्षांना फोन करून ही सगळी माहिती सांगितली आहे. तर मंडळी, आता पाऊस हा प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेला आहे. पावसामुळे सगळीकडेच प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी मोठमोठी शेती वाहून गेली आहे, काही ठिकाणी मोठमोठे तलाव हे फुटलेले आहेत. काही ठिकाणच्या बातम्या येत आहेत की कालव्याची जी पाठ असते ती पूर्णपणे नष्ट झाली आहे आणि शेतातलं पाणी अक्षरशः नदीसारखं त्या कालव्यांमध्ये जात आहे. काही ठिकाणी अख्खीची अख्खी शेती वाहून गेली आहे. पिकांचं तर सोडा, पिकांचं तर नुकसान झालेलंच आहे, पण शेती वाहून गेलेली आहे. ही शेती आणायची कुठून असा प्रश्न विचारला जातोय. त्यात मी स्टंट करतो, डाबऱ्या डुबऱ्या पाण्यामध्ये बसतो. हो, मी करतो स्टंट, करावेच लागणार, कारण याच्याशिवाय या सरकारला कळत नाही, हीच भाषा सरकारला कळते, असं म्हणत मंगेश साबळे यांनी पुन्हा एकदा आपलं अनोखं आंदोलन केलं. गुडघाभर पाण्यात बसून त्यांनी परिस्थिती काय हे दाखवून दिलं. या ठिकाणावरून लहान लहान मुलं हे शाळेत जातात, शाळेत जायला त्यांना रस्ता नाही, पूल नाही. गेली 70 वर्ष पाऊस पडला की अशी परिस्थिती, या परिस्थितीवर मात कधी होणार? या खेड्यातल्या, या गावातल्या नागरिकांना रस्ता कधी मिळणार? या मुलांना शाळेत जाण्यासाठी, गर्भवती महिलांना दवाखान्यात जाण्यासाठी, वृद्ध व्यक्तींना दवाखान्यात जाण्यासाठी रस्ता कधी मिळणार? गुडघाभर पाण्यातून गाड्या घालायच्यात का? आणि त्या गाड्या फसल्यानंतर काढून कोण देणार? असे एक ना विविध सवाल यावेळेस या ठिकाणी विचारण्यात आला. मंगेश साबळे यांनी विचार.
ते सुरुवातच या ठिकाणाहून करतात की एखादं गाव जर समृद्ध झालं तर तालुका समृद्ध होतो, एखाद्या गावचा विकास झाला तर तालुक्याचा विकास होतो, तालुक्याचा विकास झाला तर जिल्ह्याचा विकास होतो, जिल्ह्याचा विकास झाला तर राज्याचा विकास होतो आणि राज्याचा विकास झाला तर देशाचा विकास होतो. आम्ही प्रगतिशील आहोत, आम्ही प्रगतीच्या वाटेवर आहोत असं म्हणणारे ही प्रगती का दाखवत नाही आहेत? इथली प्रगती कधी होणार आहे? इथे लहान लहान मुलांना जायला रस्ता नाही आहे, शाळेमध्ये जायला रस्ता नाही आहे, त्यांच्या गुडघाभर पोटाभर पाण्यापासून त्यांना पाण्यातून जावं लागतं. मोठमोठ्या व्यक्तींचं ठीक आहे, गुडघाभर पाण्यातून जातीलही, लहान लहान लेकरं शाळेत कशी जाणार आहेत? त्यांचं भविष्य, त्या लहानग्यांचं भविष्य आपण असंच अंधकारमय ठेवणार आहोत का? बरं, ही आजची परिस्थिती आहे का? तर नाही, गेली कित्येक वर्ष या ठिकाणी हीच परिस्थिती आहे. सीओंना, बीडीओंना, परिषद सदस्यांना, पंचायत समिती सदस्यांना फोन लावून विचारणा करत आहोत, पण कुणीही उत्तर द्यायला तयार नाहीये. आलेले पैसे फक्त खाण्याचा कार्यक्रम सुरू आहे. पैसे आले की खायचे आणि कामं फक्त कागदावर दाखवायची, असे सगळे प्रकार या ठिकाणी सुरू आहेत. आणि हेच सगळे प्रकार मंगेश साबळे बाहेर काढतात. मी स्टंट करतो, हो स्टंट करावाच लागेल, कारण तो स्टंट तुम्हाला जर कळत असेल तर तो स्टंटही सही असं म्हणत त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express.